नमस्कार, तर माझ्या व्हिडिओला बऱ्याच ताईंच्या मला कमेंट असतात की तुमच्याकडे चेहऱ्यासाठी काही आयुर्वेदिकमध्ये नाही आहे का, म्हणजे चेहऱ्यावरील काळे डाग, वांग आणि पिंपल्ससाठी. तर आपल्याकडे पहिले तर आपण क्रीम, फेसवॉश आणि टोनर सर्वांना देत होतो, पण त्यामध्ये आता आपण एक महिन्यापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता मी रिझल्टवरती, कारण त्या ताईंना एका महिन्यामध्ये त्यांच्या चेहऱ्यावरील काळे डाग जे वांग आणि हे चार ते पाच वर्षापासूनचे होते ते पूर्णपणे गायब झाले एका महिन्यामध्ये. तर तो व्हिडिओ टाकल्याच्या नंतर बरेच आपण फेशियल किट आपण ऑर्डर जे आलेले होते त्यांना दिले, तर त्यांना खूप छान असे रिझल्ट मिळाले. पण प्रत्येकजण पोस्ट करायला आणि व्हिडिओ टाकायला नको म्हणतात, त्यामुळे आपण कोणाचेही व्हिडिओ टाकणार नाही आहेत. तर जी फेशियल किट, आता बरेच जण म्हणतात की फेशियल किटचा फोटो पाठवा, तर हीच आहे ती फेशियल किट पहा. याच्यामध्ये पाच प्रकारच्या क्रीम आहेत, व्यवस्थित तुम्ही पाहून घ्या. आता ही यूज करायची कशी, तर एक नंबरची जी क्रीम आहे ही तुम्हाला आधी चेहरा स्वच्छ धुवून लावायची आहे. पाच मिनिट मसाज केल्याच्या नंतर ती क्रीम धुवून टाकून तुम्हाला दुसऱ्या नंबरची क्रीम लावायची आहे. ही पण पाच मिनिटं मसाज केल्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची लावायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला पाच क्रीम लावायच्या आहेत. तुमच्या चेहऱ्यावरील डाग, काळे, त्यानंतर पिंपल्स, तुमचे वांग आणि हे स्क्रब वगैरे असतं हे पूर्णपणे गायब होऊन जातं एका महिन्यामध्ये. तरी ज्यांना ऑर्डर करायचे आहे त्यांनी व्हिडिओवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. आणि आपण ह्या फेशियल किट सोबत एक पोट साफ होण्यासाठी औषध देतो, जे चूर्णमध्ये असतं लिओस्टार चूर्ण, हे पण आपण सर्वांना देतो, कारण पोट जर साफ झालं नाही तर हे सगळे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे ज्यांना ऑर्डर करायचं